तो ढापणे. अरे सांग जरा तुझ्या बायकोला समजून, नाही तर बिनकामी.
त्यांना मला
तो त्यांचा व्हिडिओ बघितला तो वहिनी काय म्हणते, गट्टुडे भाऊच्या अगं गट्टुडे तू बघ छेप काय लय हसू येतं, पण जाऊ दे.
चिचकुळ तोंडे.
चिचकुळ तोंडाचे, बेचाळीस दाताचे, आणि मला म्हणते जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या रोजचं म्हणजे दोन तीन हप्त्यांनी स्वागत आहे. आणि आम्ही शेवटी बघितलाच असेल बॉक्सरमध्ये आम्ही घर खाली गेलो आणि आता बघू शकते नवीन घर म्हणजे भाड्यानेच आहे बघा. असं मस्त की हॉल आहे हो. संदीप भाऊ बघा तिकडं.
भाड्याने सांग रे, नाही तर म्हणशील घेतलं स्वतःच.
हा सांगितलं ना भाड्याने. मस्त मस्त की किचन आहे, मस्त की आम्ही हे बसवलं आरो बिरो पाणी. आणि वहिनीने मस्त की आम्हाला नाश्ता केलता शिरा. आमची वहिनी चालू आहे मस्त की आवरणं.
हाय.
हाय, काय म्हणता वहिनी?
काय नाही, उन्हामुळे दिसते का पण मी?
लय काळी दिसते.
बापरे,
जाऊ तसे गोऱ्या कुठे होते
दिसली का?
मग दिसलं ना.
हा, अहो काय नाही, जे
कुठं चालल्या
चालले तुम्हाला सोडून.
असं
हा, तुम्हा दोघांना पण सोडून चालले मी.
मला सोडून चालले बघा म्हणजे आमच्या दोघांना पण. असं कसं हो वहिनी?
कुठे चालले? कपडे भरून ठेवून देते जे न लागणार.
ते म्हणलं माणसाच्या पॅन्टी आणि चालले तेच ना, माणसाच्या पॅन्टी घालून फिरणार आहे काय त्या?
आताच ये.
अहो कुठंच नाही, जे न लागणाऱ्या पॅन्टी आहेत ना, उगाच कपाटात जागा अडून बसलेली आहे, ज्या वापरत पण नाही त्या ठेवून देते, बॅगेत भरून वरती ठेवते.
तेच म्हणलं आपल्या दोघांना सोडून चाललं डायरेक्ट म्हणताय.
जाय चल,
बघ
काय फरक नाही पडत यांना मी सोडून गेले तर.
काय फरक नाही पडत. अशा असे कपडे बघा कसे कपडे ठेवती.
बघ, अरे काय वहिनी
अगं भूमी, कपड्याची एक घडी असती, एक तळा असती, एक व्यवस्थित एक व्यवस्थित.
असं करून बसलं ना का बॅगेत जास्त बसतात.
अवघड आहे बायाला ना काय समजून एवढ्या त्या बॅगी पडल्या त्यात ठेवायचं सोडा, यात ह्याच्यात ठेवू राहिलं.
थोडेसेच कपडे आहेत, कळलं का? तुमचे ह्यांच्या थोड्या पॅन्टी आणि तुमच्या थोड्या पॅन्टी आहेत, लगेच त्याच्यात का ठेवू मी सांगा?
किधर से लाया रे?
कल्याण से, कल्याण से लाया.
कल्याण से वो, कल्याण से लाया है वो, कल्याण से. ऐसा इधर उधर से नहीं मिलता भाई, ये कल्याण.
हा, ब्रँड आहे, ब्रँड.
ब्रँड ब्रँड माहिती आहे आम्ही कुठं
हा, म्हणजे मग आदित्य बोलला बघा, अशा बाया नाही, हीच बाई, अशा बाया नाही, हीच बाई. म्हणजे मी कोण काय बोललो तुला, मला सांग.
हीच बाई.
म्हणजे तुम्ही मला वाईट बोलताय का?
असं वाईट बोलून मी काय करणार आहे तुला? हा, तर मित्रांनो, संदीप बॉक्सवरती तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच होता, कारण की रूम वगैरे दाखवली होती.
मग का असे बोलताय?
आम्ही रूम चेंज केलेली आहे. रूम थोडी आता आड साईडला घेतलेली आहे, कारण की शिरा शिरात म्हणलं तर अवघड होतात ना.
हा, शहरात ना सिटी साईडला खूप जास्त भाडं पण आहे आणि कधी कधी ना जाणं येणं पण म्हणजे कधी परवडत नव्हतं आम्हाला, म्हणून ती सोडली आणि ही थोडी आड साईडला घेतली. भाडं पण कमी आहे, रूम पण मोठी आहे आणि जागा पण आहे वापरायला अशी, म्हणून थोडी आड साईडला एक गाव टाईप आहे ना तसं घेतलेली, तिथे घेतलेली आहे.
हम्म
थोडं मोकळं वातावरणामुळे करमतं पण.
आम्ही जास्त गावाला राहिलो ना म्हणून.
हा, ते सिटीमध्ये राहिला ना किचकिच, वरून तिचा गाडीचा आवाज.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, की जो पैसा भाड्यामध्ये जायचा भाड्यामध्ये जायचा ना तो पैसा आज थोडा पेट्रोलमध्ये जातोय.
आणि नुसतं त्या साईडला आहे ना.
लांब आहे, काही अडचण नाही, पण व्यवस्थित आहे.
हा, थोडं पैसे उरतात पण तिथं भाडं खूप.
आणि अजून एक गोष्ट आहे ना मित्रांनो, काय माहिती आहे का, मागाशी माझ्या बायकोला आहे ना काय सापडत नव्हतं. हा, तुमचा रुमाल हरवला म्हणे, नाही तुमचा मोजा हरवला म्हणे. तर मित्रांनो मी दाखवतो, दिस is my दोन मोजे होते, एक मोजा बायकोने हरवलेला आहे.
हे बघा, हाच एक मोजा आहे. काय माहिती मी कुठं मी तो हे करून ठेवला होता.
हे कपडे वाळत घालताना
अवघड आहे लय.
समजायचं गेला तो माझ्या पुढं.
नाही, ऐकून घ्या कुठे गेला मी सांगते तुम्हाला. काल मी कपड्यांना चिमटाच नव्हता लावला त्यामुळे.
ते जाऊ द्या. टी शर्ट मला किती महिन्याने सापडला सांगा बरं.
हा एक मिनिट, ह्यात माझी चुकी नाही. हा टी शर्ट ह्यांनी ह्यांच्या हाताने ठेवला होता.
माझ्या हाताने कपडे हे धुते आणि हे कुठं ठेवते, हे मला चार महिन्यांनी टी शर्ट सापडला.
आणि आता हा टी शर्ट आहे ना, हा तुमच्या अंगात आत्ता आहे, नाहीतर हा टी शर्ट ह्यांच्या अंगात, परत तुमचा तो मोठा भाऊ आहे ना त्याच्या पण अंगात होता हा टी शर्ट.
त्याचं नाव काढू नका ते भंगार माणसाचं, जाऊ द्या.
तर मला तर कुणाचं नाव नाही काढायचं, मी सांगू राहिले हा टी शर्ट आणि सापडला पण त्यांच्याकडूनच आहे.
हं. हं.
मग विचार करा, मग मी काय,
त्या आणि त्याचं आणि तिचं नाव काढू नको बरं का. का काढायचं नाही तुला माहिती आहे चांगलं.
काय काढायचं?
मी नाही नाव काढते, मी सांगू राहिले का हा टी शर्ट तिथं होता करून. मी कशाला कुणाचं नाव काढू, मलाच माझा दिवस खराब जातो असल्याची नावं काढली का.
वहिनीला बोललो होतो मी उपमा चांगला करा, वहिनीने उपमा चांगला केला. तोंड कसं वाटतं?
तेच म्हटलं खाताना कौतुक केलं, हा वहिनी छान आहे ओके असं म्हणले. आणि मग आता कसं,
नाही, मी त्यांना बोललो मी उपमा करतो, कारण मी हॉस्टेलला लय उपमा बनवायचो. पण आता वहिनीने मला उपमा बनवून नाही दिला, पण हिने डायरेक्ट गावभर करून टाकून टाकला.
हा मला यांनी सांगितलं का गाववाले <laughs> गाव, हा हे म्हणले की गाववाले म्हणायचे उपमा खावा तर आदित्यच्या हातचा, आ हा हा असं म्हणायचे गाववाले.
अख्ख्या गावाचा उपमा आज करायचा.
खरं आहे का हे?
हा, उपमा खावा, उपमा खावा आदित्यचा हातचा, पांचाट पुंचाट तुमचाट
नाही काय
<laughs>
पाच तुमचाट.
पाच चार पोण चार नाही, मी असं होतो ना उपमा मला असं कडक झाला ना, मी पाणी टाकून खायचो गरम.
हा का, म्हणजे तुमच्या हॉस्टेलला उपमा भेटायचा का?
काय पाणी उपमा भेटायचा, उपमा भेटायचा, पोहे भेटायचे, हरभरे भेटायचे.
माझ्या पण हॉस्टेलला सगळं भेटायचं.
हा, आणि आमचा आदित्य काय करायचं माहिती आहे का, हॉस्टेलला असताना त्या मावशी, आमच्या मावशी आहे ना, त्या मावशीपाशी जाऊन त्या कोटीत जाऊन बसायचा.
नाही नका भूषण सांग. <laughs>
स्वयंपाकाची स्वयंपाकाची रूम म्हणजे तिथं पहिले कोटी म्हणायचे नाही का, त्या कोटीत जाऊन बसायचं. मावशी दे ना ग, मावशी दे ना ग.
मग
अजून पण त्या मावशी भाऊजींची आठवण काढतात मग.
नाही, मी जातो ना तिकडे भेटतो त्या मावशीला मस्त की.
हा एकदा ना हे आणि हे गेले होते तेव्हा त्या मावशी माझ्यासोबत बोलल्या होत्या व्हिडिओ कॉलवर. त्या मावशींनी सांगितलं हे दोघं लय आतरंगी होते तेव्हा.
मी नाही, यो यो
आतरंगी नाही, फार सतरंगी होतो आपण तर.
यो लय आतरंगी होता,
हा मावशी लय सांगत होत्या, लय लय खोड करायचे सगळ्यांची असं करून.
सगळ्यांची म्हणजे मी कोणालाच नव्हतो सोडत, मी कोणाला सोडलंच नव्हतं, कोणालाच नाही.
फार कोणालाच नाही, नुसता धिंगाणा बिंगाणा.
निस्ता धिंगाणा, निस्ता धिंगाणा.
आणि मी तर सकाळी चारला उठूनच कोटीत मारायचो, <laughs> म्हणजे थंडी वाजायची तेवढी.
आता एवढा सगळ्यात धिंगाणा जास्त मी करून टाकेल तर बघा, तेलच सांडलं बघा
बघा तेल सांडवलं बघा.
मी बोलला नाही.
नाही.
नुकसान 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 करून
अवघड आहे लय विषय अवघड आहे.
अहो झालं काय माहितीये का, ते मी थिजलं होतं, मी बघत होते थिजलेलं झालंय का नरम, ते कसं पडलं काय माहिती.
ठेवलं. हम्म. कसं आहे, एवढे नुकसान करायचे काय चांगलं मला सांग बरं तू. नुकसान म्हणजे आज तेल किती महाग आहे.
जमेल जमेल, आताच एक वर्ष झाले, दीड वर्ष झाले, अजून थोड्या दिवसांनी समजून नाही.
हा
तुम्ही लय बोलू नका सांगते, तुमची पण यायची.
हा आता कसं बोलला?
माझ्या येणार आहे त्यावेळेस पण बोलायचं आपण, तेव्हा तर मी चांगलं बोलणार, टेन्शन घेऊ
हो तेव्हा नाही.
हा म्हणजे तुम्हाला सांगते, आता एवढे जे जे भाऊजी एवढे मला बोलतात आहे ना आता, तेव्हा भाऊजी एवढं बोलणारच नाही मला.
वहिनी भारी वाटत वहिनीला बोलायला.
बोलून घ्या हो मनासारखं.
हाँ
ये आएंगे बेटा, तुम्हारे भी दिवस आएंगे.
बोलूनच घेणार भाऊ.
आएंगे नहीं चांगले आएंगे, फिर तेरी बायको क्या बोलती है ना हम भी देखेंगे. नको हे भाऊ, नको गो बोलू, नाही ती पण आपल्याला तसं ते दोघांसारखं करते.
हा ना,
आहे की नाही?
बाप रे बाप, असं नाही हो.
भीतीच वाटते बा आता डायरेक्ट त्याच्या आईला कोणाला जवळ जास्त केलं ना ते त्रासच देत असतात.
हा ते जाऊ दे, त्यांचा व्हिडिओ बघितला तो वहिनी काय म्हणते, गट्टुडे भाऊच्या, अगे गट्टुडे तू बघ छेप काय लय हसू येतं, पण जाऊ दे.
चिचकुळ तोंडे.
चिचकुळ तोंडाचे बेचाळीस दाताचे, आणि मला म्हणते हा हा गट्टुडे भाऊचे.
हा?
अरे हाय माझं तर काय गट्टुडे भाऊचे, मी काय तुझं खातो का? हा
तेच ना, तू तू खायला घातलं का म्हणा, तू खायला घातलं का सारखी म्हणती गठुडे
हा
खायला घालतं.
गठुडे. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला गठुडेच म्हणलेले.
आहे गटुडा, काय करायचं गटुडा आहे मी, गटुडा काय करायचं तू सांग. तू आहे ना लुकडी झाली ना.
मी पण गटोड आहे बोल.
हा
ए मी पण गठुडी आहे बोल.
हा
काय करणार आम्ही गठुडे गठुडे. अरे उलट तुमचं रेशन वाचलं, आता बंगा बा, बंगला बांधा त्या रेशननी.
हा आणि म्हणा हे मी केलो, हे मी केलो.
अरे सगळे जाऊ दे, मी केलं.
हाय. हा.
अरे काय जरा आकार पाहिजे ऍक्शन करायला.
माझी ऍक्शन करून दाखवते नुसतं, तिला काय जमतो माझी ऍक्शन आणि तुम्हाला गठुडे यांना गठुडे बोलून काय दुसरं जमतं तिला, मला हे सांगा, काय नाही जमत तिला.
अहो सडा आहे ते गटुडे बोलून जाऊ द्या.
तिला आणि तुमच्या त्या चिचकुळ्या तोंडाच्या भावाला पण
आता गटुडे बोलले फक्त दुसरं परत काय ऐकू दे मला, मी सांगते तुला. चिचकोळ तोंडाचे.
आणि ऋते, ए ऋते तुला सांगतो बर का, त्याला
तो पानचट
आणि तो ढापणे, अरे सांग जरा तुझ्या बायकोला समजून, नाही तर बिनकामी.
काय
त्यांना मला बायकोला चष्मा बोलते.
हा चष्मा बोलता येत नाही चालली
हा ना, म्हणे का काय काय म्हणले तुम्हाला पण तिघांना चष्मा चष्मा आहे. अगं तुला चष्मा तरी बोलता येतं का?
आहे आम्हाला जास्त, पण आम्हाला दिसत, कळलं का?
चालली. हा ना, अशा भिंगाचे चष्मे नाही तुझ्या नवऱ्यासारखे ठपोऱ्यावानी.
असं असं नाही. डोळ्याची टॉय काय माहिती कसं सोडतात.
भाऊजी किती भारी ऍक्शन.
नाव ठेवायचे.
सोड, त्यांच्या नाही लागणार काय उपयोग नाही आपला.
हा ना, तेच ना, कशाला विषय काढला बाबा त्यांचा, माझा दिवस घाण जायला बसला उगाच.
चला जाऊया, सोडू द्या.